पक्षानं दिलेली आश्वासनं आता फेल ठरलेली आहेत. बेरोजगारी आणि महागाई कमी करण्यात भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे अपयश आलेलं असून परिवर्तनाची लाट देशात सध्या सुरू झाली आहे. त्यामुळे मी शंभर टक्के निवडून येईल असा विश्वास धुळे लोकसभा मतदारसंघातील Congress च्या उमेदवार Shobha Bacchav यांनी व्यक्त केला आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरी यांनी.
धुळे लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर Shobha Bacchav आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. यावेळी ते मोठं शक्ती प्रदर्शन देखील करणार आहेत. आपल्यासोबत अ, Shobha Bacchav आहेत. अ, ताई, काय सांगाल, मोठं शक्ती प्रदर्शन अ, करण्याची तयारी आज Congress ने केलेली आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळालेली आहे. आम्ही त्या ठिकाणी आमचे नेते सन्मान्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे सर्व नेते आणि पदाधिकारी, मतदार बांधव यांच्या समवेत हा उमेदवारी अर्ज भरणार आहोत. आणि मतदारसंघातले सर्वजण या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की या निवडणुकीमध्ये मी इंडिया आघाडीची उमेदवार म्हणून शंभर टक्के या ठिकाणी निवडून येईन.
मो-, अ, मोदींच्या विकासावरती जनतेचा विश्वास आहे आणि मी शंभर टक्के निवडून येईल असा दावा तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुभाष भामरे यांनी केला आहे.
दहा वर्षापासून भाजपची सत्ता आहे. त्यांनी निवडणुकीपूर्वी जे जे काही आश्वासनं दिलेले होते त्याची कुठलीही पूर्तता केलेली नाही. त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितले हे निवडणुकीचे जुमले आहेत. त्याच्यामुळे जे शब्द त्यांनी दिले, पंधरा का पैसा परदेशातून मी परत आणेन, पंधरा लाख रुपये खात्यामध्ये प्रत्येकाच्या जमा करेन, तो शब्द पूर्ण झाला नाही. बेरोजगारी कमी करण्याच्या संदर्भामध्ये दोन कोटी युवकांना नोकऱ्या देईन, दोन लाख देखील युवकांना नोकऱ्या दरवर्षी ते देऊ शकलेले नाही. त्याचप्रमाणे महागाई कमी करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं, परंतु गॅस सिलेंडरचे दर चारशेवरून बाराशे पर्यंत गेलेले आहेत. त्याचप्रमाणे डिझेल पेट्रोलमध्ये दरवाढ झालेली आहे आणि कुठेही समाधानी असं वातावरण नाही आहे. सर्व क्षेत्रामध्ये त्यांच्यावरचा विश्वास हा उडलेला आहे. मग तो शेतकरी बांधव असेल, महिला असतील, युवक असतील, बेरोजगार असेल आणि ही परिवर्तनाची आता लाट सुरू झालेली आहे. स्थिर सरकार जर आणायचं असेल तर Congress पक्ष आणि महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी निश्चितपणे निवडून येतील.
भूषण चिंचोरे, Pudhari news, Dhule.